कर्नाटक काँग्रेस सरकारमधील अंतर्गत मतभेद कुणाच्या पथ्यावर? मुख्यमंत्री सिद्धरामय्याच राहणार की डी के शिवकुमारांना संधी मिळणार? राष्ट्रीय सरचिटणीस रणदीप सिंह सुरजेवाला आज बंगळुरूमध्ये. कर्नाटकमधील काँग्रेस सरकारमध्ये अंतर्गत नाराजीचे वादळ उठले असतानाच पक्षाचे वरिष्ठ नेते तथा राष्ट्रीय सरचिटणीस रणदीप सिंह सुरजेवाला आज सोमवारी तीस जून रोजी बंगळुरूमध्ये येणार आहेत. त्यांचा दोन दिवसाचा दौरा आहे. कर्नाटक सरकारमध्ये अंतर्गत नाराजीचे सूर उमटल्यामुळे सुरजेवाला यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री बदलणार की नाराजांची समजूत काढणार हे या दौऱ्यात पाहायला मिळेल. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये गेल्या काही दिवसापासून असंतोष उफाळून आला आहे. काही आमदारांनी थेट सरकारवरच भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत, तर काहींनी प्रशासकीय अपयशावर बोट ठेवलं आहे. त्यामुळेच कर्नाटकात मुख्यमंत्री बदलण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सत्ताधारी काँग्रेसमधील असंतोष, सार्वजनिक टीका आणि संभाव्य नेतृत्व बदलाच्या चर्चा यामुळे पक्ष अडचणीत आला असून त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी काँग्रेस डॅमेज कंट्रोल मोडमध्ये गेली आहे. काँग्रेसचे आमदार बी आर पाटील यांनी राज्यातील गृहनिर्माण विभागात प्रचंड भ्रष्टाचार असल्याचा आरोप केला आहे. तर आमदार राजू काके यांनी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे कोलमडल्याचं म्हटलं आहे. या टीकांमुळे पक्षाची प्रतिमा धोक्यात आली असून विरोधकांना सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याची संधी मिळाली आहे. रणदीप सिंह सुरजेवाला आपल्या दौऱ्यात या नाराज आमदारांची भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. पक्षशिस्तीचे पालन करणं आणि सार्वजनिक टीका टाळणे यासंबंधी ते कठोर संदेश देण्याची शक्यता आहे. भाजप आणि निधर्मी जनता दल या पक्षांनी राज्य सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत गृहनिर्माण मंत्री बी झेड जमीर अहमद खान आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सुरजेवालांचा दौरा कर्नाटक काँग्रेससाठी महत्त्वाचा ठरणार आहे.